नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी जॉब update. आजची जॉब update आहे जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गत अहिल्यानगर या ठिकाणी जे आहे कोतवाल पदभरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये पाथर्डी, संगमनेर, श्रीरामपूर, शेवगाव, श्रीगोंदा, राहता, राहुरी, पारनेर, जामखेड, नेवासा, कोपरगाव, अहिल्यानगर आणि कर्जत या ठिकाणी जे आहे जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. तर मित्रांनो, या जाहिराती ज्या आहे या सर्व ठिकाणच्या वेगवेगळ्या आहे, परंतु यामध्ये जो काही मसुदा आहे तो एकसारखा आहे, फक्त जागांची संख्या जे आहे वेगवेगळी आहे. तर मी तुमच्यासमोर एक जाहिरात जी आहे ही एक्सप्लेन करणार आहे. तुम्हाला जर या जाहिराती डाउनलोड करायच्या असतील तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही या जाहिराती डाउनलोड करू शकता. तर ही जाहिरात जी आहे ही उपविभागीय अधिकारी पाथर्डी या अंतर्गतची आहे. येथे जाहिरात क्रमांक बघू शकता शून्य पाच स्लॅश दोन हजार पंचवीस आहे. यामध्ये जे आहे मित्रांनो, एकूण सोळा रिक्त जागा आहे, त्यापैकी त्यांना ऐंशी टक्क्याप्रमाणे जे आहे एकूण तेरा रिक्त जागा भरण्याची मंजुरी मिळालेली आहे. तर त्यानुसार जे आहे ते गावांचं नाव दिलेलं आहे आणि त्यासमोर आरक्षणाचा प्रवर्ग दिलेला आहे. त्या त्या आरक्षणातील जे काही रहिवासी उमेदवार असतील तर ते या ठिकाणी अर्ज करू शकतात. आता यासाठी अर्ज प्रक्रिया दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही अठरा जुलै दोन हजार पंचवीस राहणार आहे. यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणे गरजेचं राहील. तर इथे आणखी जो काही तपशील आहे तो खालील प्रकारे दिलेला आहे. तर समजा एखादं सांजा आहे आणि त्या सांजा अंतर्गत किती गावे आहे तर त्यानुसार जे आहे आरक्षणनिहाय जे आहे उमेदवार अर्ज करू शकतात. काही ठिकाणी जे आहे महिला आरक्षण राखीव करण्यात ठेवण्यात आलेलं आहे, त्यानुसार फक्त महिला उमेदवारच त्या ठिकाणी अर्ज करू शकतात. आणि ज्या ठिकाणी डॅश दिलेला आहे म्हणजे त्या ठिकाणी महिला किंवा पुरुष किंवा इतर उमेदवार जे आहे यामध्ये अर्ज करू शकतात. तर यासाठी जे आहे कोतवाल भरतीसाठी वयोमर्यादा खालील प्रकारे दिलेली आहे. दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी तुमचं वय कमीत कमी अठरा वर्षे, जास्तीत जास्त चाळीस वर्षे असलं पाहिजे. यासाठी जे आहे तुम्ही ज्या सांज्यात अर्ज करत असाल त्या ठिकाणी तेथील गावातील रहिवासी असणे गरजेचं आहे आणि त्यासाठीचा पुरावा तुम्हाला सादर करणे गरजेचं आहे. आता शैक्षणिक पात्रता जर बघितली तर उमेदवार जो आहे इयत्ता चौथी पास असणे गरजेचं आहे. तसेच जर समजा तुम्ही कास्ट कॅटेगरीमधून येत असाल तर त्यासाठी तुम्हाला त्याचं सर्टिफिकेट जे आहे हे सादर करणे गरजेचं राहील. आणि यासाठी तुमची ऑनलाईन परीक्षा जी काही परीक्षा आहे ही लेखी परीक्षा तुमची घेतली जाईल, त्यामध्ये तुम्हाला किमान चाळीस गुण मिळवणे गरजेचं राहील. शंभर गुणाची ही परीक्षा राहील.
यानंतर इथे कागदपत्र पडताळणीसाठी सुद्धा तुमची जे आहे स्पेशल लिस्ट जाहीर केली जाईल. यामध्ये लेखी परीक्षेच्या आधारे तुमची निवड केली जाईल. लेखी परीक्षा शंभर गुणाची राहील. यामध्ये बहुपर्यायी प्रश्न तुम्हाला राहतील आणि यामध्ये जे आहे किमान चाळीस गुण मिळवणे गरजेचं आहे. तर यासाठी जे आहे भरती प्रक्रियेसाठी जे काही प्रवेशपत्र आहे ते तुम्हाला संकेतस्थळावरती उपलब्ध करून दिलं जाईल. तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि त्या संदर्भाची अपडेट तुम्हाला अधिकृत संकेतस्थळावरती जे आहे हे दिली जाईल. आता यासाठी अर्जाची जर फी बघितली तर ती खाली दिलेली आहे. त्याआधी येथे त्यांनी सांगितलं आहे की कोतवाल पदासाठी अर्ज करणारा जो काही उमेदवार आहे हा शारीरिकदृष्ट्या सक्षम असला पाहिजे. यामुळे या अटीमुळे जे आहे या ठिकाणी दिव्यांग असलेले उमेदवार यासाठी अर्ज करू शकत नाही. त्यानंतर जे आहे अर्जाच्या फीबद्दलची माहिती खाली त्यांनी दिलेली आहे मित्रांनो. तर खाली आपण जाऊया. येथे बघू शकता खुल्या प्रवर्गासाठी सहाशे रुपये आणि मागास प्रवर्गासाठी पाचशे रुपये शुल्क त्यांनी आकारलेलं आहे. हे शुल्क तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरणे गरजेचं राहील. इतर माध्यमातून हे शुल्क जे आहे हे स्वीकारले जाणार नाही. अठरा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही यासाठी अर्ज करू शकता ऑनलाईन पद्धतीने. तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज डाउनलोड करायचं असेल म्हणजे ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. तसेच यासाठी उपविभागीय कार्यालयाअंतर्गत जे आहे वेगवेगळ्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहे. तुम्ही तुमच्या कार्यालयाअंतर्गतची जी काही जाहिरात असेल ते तुम्ही डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे जे आहे ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब करणार असेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशीच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.